कॉंग्रेसचा विजय. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीची पक्षीय स्थिती पाहता भाजपात मातब्बर सतत सत्तेचे धनी नेतृत्वाचा भरमार आहे. त्यामुळे सर्वांना सत्ताधारी होण्याची घाई आणि गरजही असल्याचे दिसत आहे. तर दुसरीकडे काँग्रेसमधून या सत्ताधीशांनी फारकत घेतल्याने आता एकाच गटाचे नेतृत्व असल्याचे दिसत आहे. त्यामुळे बऱ्याच अंशी नेतृत्वाचे संभ्रम नाहीसे झाल्याने काँग्रेसने संघटनात्मक एकजूट साधल्यास आगामी चित्र काँग्रेसच्या बाजूने दिसेल. थोडक्यात सांगायचे झाल्यास भाजपमध्ये पक्षवाढीच्या नावाने करण्यात येत असलेले पक्षप्रवेश हे नेत्यांचे आहेत, ज्यांचे स्वतंत्र गट आहेत. त्यामुळे इच्छुकांची संख्या अमर्याद आहे. परिणामी प्रत्येक गटास आपले स्थान पक्षात मोठे करण्याकामी सत्तेची गरज आहे. तर काँग्रेसमध्ये असे महत्त्वाकांक्षी नेतृत्वान गटच नसल्याने एक हाती निवडणूक लढविल्यास विजयश्री खेचणे सोपे होणारे दिसते. एकूणच भाजपात जेवढे इच्छुक, जेवढे नेते जास्त, तितकेच नाराजी, गट तट, अंतर्गत कुरघोडीचे परिणाम अधिक. त्यामुळे आगामी निवडणुकीत भाजपाला विरोधी पक्षाशी लढताना अंतर्गत लढाईवरही लक्ष केंद्रित करणे गरजेचे ठरेल. याचाच फायदा घेत काँग्रेसने नियोजन केल्यास काँग्रेसला विजय होण्यापासून कोणी थांबवणार नाही.